मित्रांनो, विद्यार्थ्याची मन हादरवणारी महत्त्वाची बातमी, SSC HSC exam सकाळ न्यूजपेपरवरती बातमी आलेली आहे. कॉपी आढळल्यास केंद्र संचालकावर कारवाई. हो मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात, दहावी बारावी परीक्षेत CCTVची नजर, 7 भरारी पथक तैनात, कॉपी आढळल्यास संचालकावर कारवाई. बघूया. बघा, SSC HSC exam centre copy checking squad येथे नेमण्यात येतील. दहावी बारावीच्या परीक्षेत होणाऱ्या कॉपीला आळा घालण्यासाठी जिल्हा प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. ज्या परीक्षा केंद्रावर कॉपी होईल त्या केंद्राच्या संचालकावरच कारवाई होणार, अशी महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी समोर येत आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुढे पाहू शकता तुम्ही, सर्व परीक्षा केंद्रात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात येणार, म्हणजे जी पोलिसांची जी क्षमता आहे ती वाढवणार. तसेच असे निर्देश सर्व जिल्हा स्तरात दिलेले आहे. सतीराम सालीमठ यांनी दिले आहे. 7 भरारी पथक असतील. खाली या बघा, अजून एवढं थांबलेलं नाही आहे. बारावीची परीक्षा 21 फेब्रुवारी तर दहावीची परीक्षा 1 मार्चपासून सुरू होणार. आणि हे जी आहे असा निर्णय बोर्डाच्या परीक्षेने घेतले. अतिशय सक्त बोर्ड यावर्षी झालेला आहे. 21 फेब्रुवारी ते 19 मार्च दरम्यान बारावीचे पेपर होतील. हा 22 दिवसाचा कालावधी. 1 ते 26 मार्च दरम्यान इंग्रजी पेपरासाठी गट शिक्षणाधिकाऱ्यास नेतृत्व. इंग्रजी पेपरसाठी मित्रांनो खूप सक्त पेपर आहे. केंद्र स्तरावर एक यथापथक तयार करण्याचा आदेश आला आहे. केंद्राच्या परिसरात 144 कलम हे लावले जर कोण आढळला तर. मित्रांनो, आता कॉपी करणं सर्वात कठीण झालेलं आहे, हे तुम्ही लक्षात घेऊ शकतात. आताची बातमी तुमच्यासमोर येते आहे. जर कॉपी केली तर तुम्ही डिमांड नक्कीच तुम्हाला पुढील 5 वर्ष परीक्षेला बसता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा, व्हिडिओबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाची मी आत्ताची बातमी तुम्हाला दिली. बघा, न्यूजची बातमी आहे. धन्यवाद.